शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे हळद पिकासाठी आणि मी तुम्हाला सांगणार आहे की हळद पिकाची लागवड करताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे किंवा हळदीची लागवड तुम्हाला कशा प्रकारे करायची आहे जेणेकरून तुमचा खर्च कमी होणार आहे, उत्पादन वाढणार आहे आणि कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होणार आहे. व्हिडिओ अतिशय छोटा आहे, माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ इतर हळद उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. मित्रांनो, हळद लागवड करताना आपण कोणकोणत्या बाबींचा विचार करायला हवा ते पहिल्यांदा पाहूया. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे हवामानाबद्दल. हळद हे पीक जर तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी घ्यायचं असेल तर तुमच्या भागामध्ये उष्ण आणि दमट वातावरण असणं गरजेचं आहे. तापमानाचा विचार केला तर जास्तीत जास्त 20 ते 35 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये हळद पीक चांगल्या प्रकारे येतं. त्याच्यापेक्षा कमी तापमान असेल किंवा जास्त तापमान असेल तर नक्कीच तुमच्या हळद पिकाचं थोडंसं नुकसान त्या ठिकाणी संभव आहे. जमिनीचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कसदार जमिनीमध्ये आपल्याला लागवड करायची आहे. म्हणजेच काय तर चांगल्या प्रकारे पाण्याचा निचरा होणारी जमीन, मध्यम प्रतीची जमीन आपल्याला हळद पिकाच्या लागवडीसाठी निवडायची आहे. जर तुमची जमीन खूपच भारी असेल, खोल काळी जमीन असेल, क्षारयुक्त चुनखडयुक्त जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये आपल्याला हळद पिकाची लागवड करणे टाळायचं आहे. जमिनीचा सामू 6.5 ते 7.5च्या दरम्यान असावा आणि त्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो 0.5 ते 1 इतका असावा. यानंतर आपण पाहणार आहोत की नेमकी हळदीची जी लागवड आहे ती कोणत्या महिन्यामध्ये आपल्याला आटपून घ्यायची आहे. बघा, तुमच्याकडे जर शाश्वत पाणी असेल तर नक्कीच तुम्ही एप्रिल ते मे महिन्यामध्ये त्या ठिकाणी लागवड करू शकता. जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता कमी असेल तर तुम्ही 15 जूनपर्यंत लागवड लांबवली तरी चालेल, परंतु त्याच्यानंतर लागवड करू नका. जेवढी उशिरा लागवड कराल तेवढं तुमच्या हळदी पिकावरती कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढणार आहे, उत्पादन कमी मिळणार आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे जे बेणं आपल्याला निवडायचं आहे ते कोणत्या प्रकारचं बेणं असणं गरजेचं आहे किंवा कसं बेणं असावं किंवा त्याची कोणती लक्षणं असावे. मित्रांनो बघा, हळदीचे जे बियाणं आहे, जे कंद आहेत ते आपल्याला अंगठ्यापेक्षा मोठ्या आकाराचे घ्यायचे आहेत. एकतर अंगठ्याच्या आकाराचं असावं किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचं बियाणं तो आपल्याला निवडायचं आहे. गड्डे शक्यतो जुने असावे, त्याला डोळे फुटलेले असावे, त्या गड्ड्याचं वजन आपल्याला 40 ते 50 ग्रॅम असणं गरजेचं आहे. ते गड्डे जे आहेत, ते जे बियाणं आहे ते मुळाविरहित असणं गरजेचं आहे, त्याच्यावरती मुळे असू नये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे काही सडकं, कुचकं, किडलेलं बियाणं आहे ते आपल्याला अगोदरच निवडून बाहेर काढायचं आहे आणि चांगलं निरोगी बियाणं आपल्याला लागवडीसाठी वापरायचं आहे. आता हळद लागवडीची पद्धत. मित्रांनो, हळदीची लागवड ही दोन प्रकारे केली जाते, एक तर सरी वरंबा पद्धत आणि दुसरी रुंद वरंबा पद्धत. तर या ठिकाणी आपल्याला मागच्या काही हंगामामध्ये दिसून आलेलं आहे की ज्या लोकांनी बेडवरती लागवड केलेली आहे, म्हणजे रुंद वरंबा या पद्धतीने लागवड केलेली आहे, त्यांचं उत्पादन जे आहे ते 20 ते 25% वाढलेलं आहे आणि कीड रोगाचा प्रादुर्भाव देखील अशा लागवडीच्या प्रकारामध्ये आपल्याला कमी झालेला दिसून आलेला आहे. जे काही बेड आपल्याला करायचे आहेत ते 5 फुटी बेड आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये नंतर आपल्याला चांगल्या प्रकारचा बेसल डोस भरणं गरजेचं आहे. बेसल डोसमध्ये तुम्ही निंबोळी पेंड 200 किलो, कार्बोफ्युरॉन 5 किलो, फॉस्फरस म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट घेऊ शकता तुम्ही 100 किलो, पोटॅश 50 किलो, दाणेदार सल्फर आपल्याला त्या ठिकाणी 10 किलो घ्यायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो घ्यायचं आहे. शक्य झाल्यास चांगलं कुजलेलं बुकटी झालेलं शेणखत 400 ते 500 किलो याच्यामध्ये मिसळा. सगळं काही बेसल डोस एकत्र करा आणि हा बेसल डोस आपल्याला बेडवरती चांगल्या प्रकारे भरून घ्यायचा आहे आणि तो मातीआड करायचा आहे. मग त्याच्यावर आपल्याला लॅटर हातरून आपल्याला हळदीच्या गड्ड्यांची लागवड करायची आहे. याच्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा असतो की लागवडीचं अंतर आणि लागवड करताना आपल्याला बीज प्रक्रिया कशी करायची आहे. हे बघा, लक्षपूर्वक पहा. आपण चांगल्या प्रकारचं निरोगी बियाणे घेतलेलं आहे. बियाणे घेतल्यानंतर एक द्रावण तयार करायचं आहे. त्या द्रावणामध्ये आपल्याला हमला 550 200 मिली मिसळायचा आहे, टाटा मास्टर 200 ग्रॅम मिसळायचा आहे, कासोबी 200 मिली मिसळायचा आहे आणि 13-0-45 1 किलो मिसळायचा आहे. हे 100 लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिसळून एक द्रावण तयार करायचं आहे आणि आपल्या हळदीचं बियाणं या द्रावणामध्ये 10 ते 15 मिनिटं बुडवून सावलीमध्ये चांगल्या प्रकारे सुकवायचं आहे आणि मग ते लागवडीसाठी वापरायचं आहे. हे कशासाठी करायचं की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे काही कीड आणि रोग आपल्या बियाण्यांवरती येत असतात, रोपांवरती येत असतात, त्यांना आपण नक्कीच त्या ठिकाणी टाळू शकतो. लागवड करताना आपल्याला बेडवरती समान अंतरावरती लाईन दोन ओळी घ्यायच्या आहेत. त्या दोन ओळीतील अंतर आपल्याला 30 सेंटीमीटर ठेवायचं आहे आणि 3 ते 5 सेंटीमीटर खोलीवरती आपल्याला बियाण्यांची लागवड करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही लागवड केली तर नक्कीच तुम्हाला 1 एकराच्या लागवडीसाठी 8 ते 10 क्विंटल चांगल्या प्रकारचं निरोगी बियाणं त्या ठिकाणी लागणार आहे. जाता जाता एक स्मार्ट टिप्स मित्रांनो, याच्या पुढच्या ज्या भरण्या आहेत त्या आपल्याला योग्य वेळेवरती करायच्या आहेत. म्हणजे कंदाला जी माती आपण लावतो ती योग्य वेळेवर लावायची आहे. एक काळजी घ्या, कधीही आपले कंद उघडे पडता कामा नये, कारण तुमचा जर खालचा कंद उघडा पडला, गड्डा उघडा पडला पुढे जाऊन, तर त्याच्यावरती कंदकूज आणि कंदमाशीचा प्रादुर्भाव खूप लवकर येऊ शकतो. त्यामुळे वेळेवरती त्या ठिकाणी आपल्याला माती लावून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या हळद पिकाचं लागवडीचं व्यवस्थापन केलं तर 100% कीड रोगाचा प्रादुर्भाव कमी येईल आणि तुम्हाला पुढचं नियोजन चांगल्या प्रकारे करता येईल किंवा उत्पादन जास्त घेता येईल. एवढ्यावरती उत्पादन वाढणार नाही मला मान्य आहे. पुढं पाणी व्यवस्थापन आहे, कीड रोग व्यवस्थापन आहे, विद्राव्य खतांच्या मात्रा आहेत, भरपूर आहे. परंतु आत्ता सध्याचा टप्पा एवढा आहे, हा पूर्ण करा आणि पुढच्या टप्प्याला नक्कीच आणखीन एक विस्तारामध्ये आपण त्या ठिकाणी व्हिडिओ बनवूया. हळद लागवड करताना ज्या काही तुम्हाला बीज प्रक्रिया करायच्या आहे त्याच्यासाठी जी लागणारी औषधं आहेत ते तुम्ही घर बसल्या BharatAgri ॲपमधून ऑनलाईन खरेदी करू शकता. प्रोडक्ट जे आहेत, जे औषधं आहेत ते 100% ओरिजिनल आहेत, माझी गॅरंटी आहे. रिझल्ट तुम्हाला चांगले येणार आहेत. प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला गॅरंटेड डिस्काउंट मिळणार आहे. फ्री फास्ट डिलिव्हरी आहे. 3 ते 4 दिवसामध्ये प्रोडक्ट तुम्हाला घरपोच मिळतात आणि पैसे प्रोडक्ट मिळाल्यानंतर द्यायचे आहेत. त्यामुळं BharatAgri ॲप उघडा आणि एकदा ऑनलाईन खरेदीचा अनुभव नक्की घ्या. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.